दिखा दो, अच्छे बजट में फ्लैट चाहिए तो दिखा दूंगा, आ जाओ.
लिफ्ट है, लिफ्ट के बाजू में संडास है.
तर क्राईज. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगलेच असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मी आज चाललो आहे. आज आहे 26 जानेवारी. दरवर्षी आम्ही सर्व मित्र जमून मराठी शाळेजवळ जातो आम्ही आपल्या तिरंगा ध्वजाला सलामी द्यायला. यावर्षी पण चाललो आहे. यावर्षी खास तुम्हाला पण घेऊन चाललो आहे. तर चला जाऊया. तर सर्वात लवकर उठून मीच इथं लेट झालो आहे. सर्व मंडळी इथं जमले. आता यावेळी माझ्या रंग असं बघताना तसं मी हिरो आहोत, पण हिरोपेक्षा कमी नाही आहोत. थांब थांब, तू कसं काय राहिला आज? यो तुम्हाला गाईस, तुम्हाला नंतर सांगतो यो कशासाठी आले खास. ग्रुपचे अध्यक्ष या ब्लॉगमध्ये, गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला नाही, या ब्लॉगमध्ये दाखवतो. रोशन, रोशन बोकरे आमचे ग्रुपचे अध्यक्ष आणि हे त्याचे PA, हे त्याचे PA आहेत. सर्वांची थोबारा पडलेली दिसतात गाईज, कारण की आम्ही हे लोक ज्याच्यासाठी आलेले तो काम झाला नाही, कारण की काजू बदाम भेटले नाही ना. यांच्या चेहऱ्यावर खुशी बघा, खुशी. पिशवी आले गाईज.
तुमरी करते सगळे
ज्याच्यासाठी गेलेले यावी लोक हे
या यांच्या पाऱ्यावरच्या हे ग्रामपंचायत कर्मचारी सगळे.
मानव वगैरे सकाळ लवकर उठलेले हेच
अर्धी पिशवी दिली त्यांनी आवरी आवरी. हा.
याच्यासाठी आलेले हे मानव धर धर.
इथं आलो. आपल्या सगळ्या आवऱ्या होत्या.
समाजकार्य, समाजकार्य मानव.
नाही, अर्ध्याला येत्याला दिली.
काजू बदाम भेटले नाही. न्यू खरेदी करायला आलोय आता आम्ही इथं. हा टावर मानवसांचा आहे, तो पुढे आहे त्यांचा.
तुका बिका भेटते.
त्याची आता आम्ही
टाकी बघ मावरा
पहारी करायला चाललोय. पहारीच बोलतात ना रे त्याला?
हा.
पहारी
पहाडी.
पहारी
म्हणजे बघायला, फ्लॅट बघायला चाललो आहे आम्ही.
पहारी पहारी
पाहणी.
पानो
पहारेकरी पहारेकरी.
पहारी घरी तुम्हाला चांगल्या दरे म्हणजे काय किमतीने फ्लॅट पाहिजे असेल तर
तुझं वरती आलो.
वरती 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 आपला इथे नाही, वरती वरती.
इतर नक्की या बघायला. आपला कुठे आहे?
आपला जो व्हायला नाही थांब. हो.
पनवती घालताय ना सर तुम्ही दोन्ही.
यांनी याला काय सांगलं माहितीये का?
किती
किती घरांना पण होते आणि घालायचा असं प्रश्नच नाही आहे.
3 वर्ष झाले काम चालू है.
ते सध्याचं बघायला
ये दिखा दो, अच्छे बजट में फ्लैट चाहिए तो दिखा दूं, आ जाओ.
और ये है, ये भी एक हॉल है. लिफ्ट है, लिफ्ट के बाजू में संडास है.
ये बेडरूम
हाँ,
देख सकते हैं, कैसा भी सो सकते हो, उबरा तिबरा. अभी आइए किचन दिखाता हूँ. किचन ये है किचन,
ये किचन है. हाँ, और वो हॉल है.
एकदम प्लेन बढ़िया है.
आपल्या आधी मी गेला
आइए और एक बेडरूम दिखाता हूँ.
हाँ,
इधर भी इतना ही है, जाने दे.
इधर का व्यू देखो.
मेन आहे भारी हे खुला करतो तुमचं.
तर माझा खास जीवाला जीव लावणारा मित्र आलाय आता
पान टाकायला
या माझ्या मुलाकडे पैसे दिले मी, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
झोपून. आता
अरे हर्षल
चल जावा जा मग आता, यायला ना येऊ.
सेकंड घेतली ती हो ना, 1 लाख 1 लाखाची का
आता आम्ही जातोय नाश्ता करायला.
नेक्स्ट गाडी भारी
कमी
नाश्ता करून
बहिणी जाऊया.
पैसे घेतो ना पान टाकायला.
नाही घेऊ शकते.
आज काय जायचं?
मग
सगळं घेतली त्यांनी.
कवराची घेतली करा करता.
नवीनच.
आम्ही चाललोय नाश्ता करायला. कुठे? साईपूजाला.
साहेब पूजा हॉटेल.
तर आमच्या ते तिरोंड आहे
हे बघ.
ते जाता जाता पण घाई.
काय. मी आलोय साईपूजाच्या इथे. काय चाललंय? चल
चला मग ठाणे मोमोज खावा.
आता मोमोज भेटत
भेटतील ना अपेंडिक्सला. चल मग.
अपेंडिक्स मध्ये गेलो नाही अजून.
मोमोज खावाचा प्लॅन चाललाय.
काय लिंक ना तुला.
हे हॉटेल बाहेर यांचा मूड एकदम टाइम कचकन चेंज व्हायचा ना यांचा मूड.
चल मग. हा का होता ना यो.
आता
हॉटेलात घुसून वापस निघायला बोलला म्हणजे ना काही जाम बेकार वाटते, पण आम्हाला निघायला लागेल. जसा वरच्या आदेश आल्यावर आम्हाला निघायला लागेल. आता ठाण्याला जायचा मूड झाले मोमोज खायला, तर आम्ही जातो आता ठाण्याला. चला मग भेटूया डायरेक्ट ठाण्याला मोमोज खायला. फायनली आयटमला आणायची वार्ता करतोय हो. याच्यात आयटमच नाही ते. कोणचा आयटम आहे? कोणाला चक्क्या नसेल काय? हा काय खाशील? काय बोलीन मी
दिले दिले त्या खान रोशन त्याने ऑर्डर दिले त्या खान.
त्यास मी बघत होतो काय मूठपणा करते. तर आमचा हा स्क्वॉड आहे.
स्कोर 4 जणांचा असतो भाई, पण इकडे 6 जण आहे.
कसा काय? अजून खूप मोठा स्क्वॉड आहे आमचा. आता नाश्ता करायला, मोमोज खायला नाश्ता ऑर्डर आली आमची गाईज. आता फक्त तुमचा तुमची चालू होईल आता इथं. सॉस बरंच काय आणलं नाही, रबडे घे. आता तुमचा तुमची चालू होईल.
स्टीम सांगायचं ना.
स्टीम काहीच चांगलं, सगळं फ्राय चांगलं.
तुला माहित आहे ना स्टीम सगळं खातात रोशनदा.
इथं मूड ऑफ व्हायला गाईज, कारण की आता सगळं फ्राय आलं मोमोज.
मग सांगते का त्याला?
स्टीम पाहिजे होता आम्हाला.
हा.
एवढे चला का?
त्याला जाऊन द्या, खाऊ त्याला आता तुमचा तुमचे कार्यक्रम चालू होईल.
थांब थांब जरा.
आमचा ओके मध्ये नाश्ता झालेला आहे गाईज. तर आता डायरेक्ट बालकुमला मटण घ्यायला थांबू. आज मटनची पार्टी आहे असं वाटते.
सेल्फ सर्व्हिस असते.
शेट आले ना आज.
मग
हे मानव आता काय
मग आपला पण जेवण आपला
ओके मध्ये नाश्ता व्हायला ना?
नाही रे, थोडा पोट नाही भरला.
पोटनी भरला राणे सगळ्यांच्या जास्ती तुम्हीच खाल्ले. आता आम्ही आलोय मटण घ्यायला. आज मटणाची पार्टी आहे.
ठीक. आला.
चुलीवर मटण ठेवलेलं आहे. पुऱ्या लावणारा टिकू. तर मित्रांनो,
कलर नाही पण
नाही मग नाही.
असंच आमच्या नवीन नवीन तुम्हाला पार्ट्या बघायला भेटतील. आमच्या होरखादरीला लागला तरी चालेल, पण पार्ट्या कमी नाही व्हायला पाहिजे गाईज. आता आलाय रोशन थंडा वगैरे घेऊन. काय काय आणले बाई? काय काय आणले?
अरे तुला येला ना जर राहिला.
राहू दे की मी आज थंडा पिन एक ग्लास.
त्या 50च्या 50च्या.
घाटावरचा विनायक वाटते, सेम घाटावरचा.
120चा
तर गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला तर शेअर करा, लाईक.
100 देतो तू बरं. 50 रुपये दिले, 20 दिले, पण 110 दिले.
आमच्या एक नवीन आले बकासूर. बकासूर आले गाईज, बघू शकते बकासूर समीर. खूप दिवसानंतर आलाय तो आमच्या सोबत. तर समीर, कसं वाटते तुला?
बरं एकदम.
एकदम ओके का?
ओके मध्ये.
चला, समीरला पण ओके मध्ये वाटते गाईज. तर आता भेटूया. तुम्हाला अशाच आमच्या नवीन नवीन पार्ट्या बघायला भेटतील. असेच आमच्या ब्लॉगला कंटिन्यू
हो, त्याच्याने टाक ना.
बघत राहा आणि सपोर्ट करत राहा.
थोडा नाही, थोडा टाकतो.
टाक टाक, डायरेक्ट टाक. तुला नको टाकू मग लपडा होईल.
आता जेवण वगैरे सगळं झाला आमचा. आता निघलो. आता सरळ डायरेक्ट आता जाऊ आम्ही बंदरावर. मग रोशन काय बोलते यांना?
काय ना, आता घरी जायचं.
आता नेक्स्ट पार्टी कशी काय?
नेक्स्ट पार्टी नको.
पंख फुटले काय ना सगळ्यांना.
सगळ्यांना फोन करतो.
तर आता आता डायरेक्ट आम्ही बंदरावर जातो. चला, बाय. तर मित्रांनो, ही आहे आमची मोठी गाडी. तर मोठी गाडीचं पूर्ण गटार झालंय, पूर्ण वाटोला गेलंय सर्वांनी, पूर्ण गटार. मासा एक पण नाही बघायला. मासा तुम्हाला बघायला भेटेल तर काला मासा आणि नारशिंगाली, हे दोनच मासे याच्यात जिवंत राहू शकतात, दुसरा कुठलाच नाही.
तर मित्रांनो, हा आहे आमचा बंदर. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच प्रेम करत राहा. बाय.